शेतकरी बांधवांनो, या परिस्थितीमध्ये बहुतांशी पिकं आपली फुलोरा अवस्थेमध्ये किंवा ज्याला आपण काय म्हणतो ना फळधारणेच्या अवस्थेमध्ये असतील आणि या परिस्थितीमध्ये त्या पिकाला स्फुरदयुक्त खतांची पूर्तता किंवा ज्याला आपण फॉस्फरस नावाने जो घटक ओळखतो तो मिळणं खूप गरजेचं आहे. कारण का तर फॉस्फरस मिळाल्यामुळे पिकाच्या मुळीला चालना मिळतेच मिळते, बुंदा किंवा पिकाचं जे काही खोड आहे तेही मजबूत होतं, फुटवा चांगला येतो, फांद्यांचा विकास होतो. परंतु सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे फुलांची संख्या वाढून त्याचं फळांमध्ये रूपांतर किंवा फुलांमुळे फुलांची संख्या वाढून त्याचं शेंगामध्ये रूपांतर हे फॉस्फरस करत असतं. आणि मित्रांनो, हे फॉस्फरस जर आपल्या पिकाला या परिस्थितीत मिळालं नाही तर आपल्या उत्पादनामध्ये प्रचंड अशी घट येण्याची शक्यता असते. आणि आपणही जाणता की गेल्या काही दिवसापासून आपण बातम्या पाहत होतो की डीएपीची पूर्तता किंवा डीएपीची उपलब्धता ही होणार नाहीये, डीएपी ऐवजी आपल्याला पर्यायी खतं निवडावी लागणार आहेत. मग मित्रांनो, डीएपी न मिळता आता डीएपीला पर्याय काय हे जर समजून घ्यायचंय तर पुढील व्हिडिओ आपण नक्की पहा. आणि आपल्याला एक विनंती, अजूनही आपण Agrostarच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशी माहिती आपल्याला, आपल्याला आपल्यापर्यंत घेऊन येण्यास Agrostarला मदत होईल. मग मित्रांनो, ते पर्याय कोणते ते समजून घेणं फार गरजेचं आहे आणि ते जर पर्याय निवडले तर निश्चितच आपल्याला उत्पादन जी काही घट होणार आहे ती टाळून उत्पादन वाढीसाठी त्या पर्यायांचा वापर आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येईल. डीएपी हे रासायनिक खत आहे ज्यामध्ये नत्र आणि स्फुरद असे दोन घटक आहेत. मग या डीएपीच्या ऐवजी रासायनिक घटकांमध्ये जर आपण त्याला पर्यायी व्यवस्था केली तर आपल्याकडे चोवीस चोवीस शून्य हा अतिशय चांगला पर्याय किंवा वीस वीस शून्य हाही चांगला पर्याय, ज्यामध्ये आपल्याला नत्र तर मिळतच मिळतं पण त्यासोबत फॉस्फरसही मिळतो. चोवीस चोवीस शून्य या खताची जर खासियत सांगितली तर डीएपी असेल किंवा इतर कोणतंही खत असेल ते जितक्या निवांत पद्धतीने पिकाला चालू होतं त्याहून फास्ट गतीने आपल्याला चोवीस चोवीसचा रिझल्ट किंवा परिणाम आपल्या पिकामध्ये जाणवतो. हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा. आणि काही त्यातला फॉस्फरस असतो जो की निवांत पद्धतीने पिकाला मिळत असतो, त्यामुळे आपल्याला दोन्ही फायदे या चोवीस चोवीसच्या माध्यमातून मिळतात. या व्यतिरिक्त आपल्याकडे वीस वीस शून्य सारखं खत आहे ज्यामध्ये तेरा टक्के सल्फर हेही आपल्या पिकाला मिळणार आहे, त्यामुळे आपल्याला नत्र स्फुरद पालासोबत सल्फर या घटकाची तिथं जी काय पूर्तता आहे ती पिकाला होणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस सारखा घटक आहे जो की डीएपी शेहेचाळीस टक्के ऐवजी आपल्याला सव्वीस टक्के फॉस्फरस तिथून मिळणार आहे, परंतु अतिरिक्त असा पोटॅश आपल्या पिकाला त्यातून मिळणार आहे ज्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. या व्यतिरिक्त बारा बत्तीस सोळा हाही घटक चांगला आहे ज्यामध्ये आपल्याला बत्तीस टक्के फॉस्फरस जो की अठ्ठेचाळीस टक्के मिळायला पाहिजे, शेहेचाळीस टक्के मिळायला पाहिजे, त्याऐवजी आपल्याला बत्तीस टक्के मिळतोय, तोही एक आपल्याला चांगला पर्याय आहे. आणि जोडीला आपल्याला पोटॅश त्यामधूनही मिळतोय. या व्यतिरिक्त जर आपल्या मातीचा पीएच जर आपण माती परीक्षण केलं असेल आणि पीएच जास्त असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट जे की दोन पद्धतीने आपल्याला मिळते, एक दाणेदार पण असतं आणि एक पावडर स्वरूपातलं असतं. जर आपण पीक लागवडीपूर्वी वापर करत असेल तर पावडर पद्धतीचा आपल्याला वापरणं सोपं जाईल, परंतु पीक लागवडीनंतर जर आपण वापरणार असाल तर दाणेदार जे काही एस एस पी आहे त्याचाही नक्कीच आपण विचार करू शकता. दाणेदार एस एस पी जर वापरलं तर आपल्या जमिनीचा पीएच सुधारतो सुधारतो, त्या व्यतिरिक्त आपल्याला सल्फर आणि कॅल्शियम या दोन घटकांची पूर्तता आपल्या पिकाला या एस एस पी मधून होते, आणि तुलनेने खूप स्वस्त असणारा हा फॉस्फरसचा जो काही सोर्स आहे तो आपण याला म्हणू शकतो. फक्त यामध्ये समस्या एकच आहे की सिंगल सुपर फॉस्फेट आपल्या पिकाला निवांत लागू होतं, त्यामुळे आपलं पीक वाढीच्या अवस्थेमध्ये आहे किंवा लागवडीच्या परिस्थितीत आहे त्यावेळेला आपल्याला या पर्यायाचा प्रभावी असा उपयोग नक्की होतो. मित्रांनो, हे झाले रासायनिकला डीएपी ऐवजी इतर रासायनिक पर्याय. आता या व्यतिरिक्त आपण काय वापरू शकतो? बाजारामध्ये प्रचलित असा प्रोम खूप शेतकरी त्याबद्दल जाणून आहेत, ज्यामध्ये सेंद्रिय पद्धतीने फॉस्फरस मिळतो. फॉस्फरस रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर हा हा म्हणजे प्रोम असतो, जो की आपल्याला चांगल्या कंपनीचा जर मिळाला तर नक्की त्याची निवड करायची. जसं की Agrostarचा परक आहे, त्याचाही वापर आपण आपल्या पिकांसाठी करू शकतो, ज्यामध्ये आपल्याला सेंद्रिय स्वरूपातला फॉस्फरस मिळतो. तेही बाजारात उपलब्ध झाले, जे की आपण शंभर किलोपासून दोनशे किलोपर्यंत प्रति एकर वापरू शकता. हा थोडासा तुलनेने महाग जरी असला तरी हा सेंद्रिय आहे, त्यामुळे आपल्या जमिनीला किंवा आपल्या पिकांना याचा कुठलाही दुष्परिणाम नाही. मित्रांनो, या व्यतिरिक्त सेंद्रिय खतामध्ये जे की आपण शेणखत वापरत असाल किंवा निंबोळी पेंड वापरत असाल, आपण कोंबड खत वापरत असाल किंवा गांडूळ खत वापरत असाल, तर यापैकी कोणतंही सेंद्रिय खत आपण जर देत असाल तर त्यातून आपल्याला फॉस्फरसची मात्रा नक्कीच मिळते. आणि शक्य होईल तसं आपण पीक लागवडीच्या वेळेलाच याचा विचार जर केला तर नक्कीच आपल्याला आपल्या पिकाला फॉस्फरस तर मिळेलच मिळेल, परंतु आपल्या पिकाचं आरोग्यही सुधारेल. नुसतंच उत्पादन वाढणार नाही तर त्या उत्पादनाची गुणवत्ताही या सेंद्रिय खतामुळे वाढेल आणि आपल्या जमिनीची जी काही रचना आहे त्यामध्ये बदल होऊन आपल्याला त्या जमिनीतून जी काही उत्पादकता आहे ती वाढण्यास मदत होईल. त्यामुळे आपल्याला सेंद्रिय खताचा पर्याय खूप चांगला या ठिकाणी होतो. फक्त आपल्याला लागवडीपूर्वी याचा वापर केला पाहिजे किंवा जी फळबागा पिकं असतील तिथं बहार घेण्याच्या वेळेला आपल्याला नक्की हे सेंद्रिय घटक तिथं जमिनीत वापरले पाहिजे. या व्यतिरिक्त आपण जर फॉस्फरसची मात्रा द्यायची पिकांना किंवा स्फुरद उपलब्ध करून द्यायचं आहे तर आपल्याला माहिती आहे की जमिनीमध्ये आपण जितका काही डीएपी किंवा जितका काही फॉस्फरसयुक्त खतं टाकतो तर त्याचं सगळ्याचं पीक त्यातून अपटेक घेत नाही किंवा पिकाला ते सगळेच उपलब्ध होतात असं नाही. बऱ्यापैकी फॉस्फरस आपला जमिनीत स्थिर होऊन जातो. मग तो स्थिर झालेल्या फॉस्फरसचं काय करायचं तर त्याला रिलीज करण्याचं किंवा त्याला मोकळं करण्याचं काम जे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया बाजारात मिळतात ते आपल्याला मिळतात, ते त्याचं विरघळण्याचं काम करतात आणि तो फॉस्फरस त्यांनी विरघळून दिला की पिकाला मुळीद्वारे घेण्यास सोपा जातो. मग आपण गेल्या कित्येक वर्षापासून जे काही जमिनीमध्ये रासायनिक खतातून फॉस्फरस टाकलेला आहे किंवा स्फुरद जो दिलेला आहे तर तो विरघळून आपल्या पिकाला मिळवून देण्यासाठी हे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपल्याला मदत करतील, ज्याचा उपयोग आपण शेणखताला चोळून असेल, ठिबकद्वारे असेल किंवा ब्रॉडकास्ट पद्धतीने म्हणजे फोकून आपण आपल्या पिकाला देऊ शकतो. आणि यातून मी तर म्हणेल अगदी फुकट जो की वाया चाललेला फॉस्फरस आहे तो आपल्या पिकाला मिळण्यास मदत होईल. या व्यतिरिक्त मित्रांनो जर आपण आणखी पुढच्या पर्यायाचा विचार केला तर त्यामध्ये आपल्याला फवारणीद्वारे अन्नद्रव्यांची मात्रा देणं हा एक अतिशय प्रभावी आणि ज्याला आपण काय म्हणतो ना की तुरंत किंवा त्वरित लागू होणारा जो पर्याय तर तो आपण म्हणू शकतो. वॉटर सोल्युबल फर्टिलायझर जे की विद्राव्य खतं असतात, बाजारामध्ये बारा एकसष्ट असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, यासारख्या विद्राव्य खतांचा जर आपण वापर केला किंवा तेरा चाळीस तेरा असेल, पिकाची अवस्था पाहून आपल्याला जर यापैकी एक घटक निवडला आणि त्याची जर फवारणी केली तर आपल्याला फॉस्फरसची जी काही मात्रा आहे तर ती अतिशय चांगल्या पद्धतीने पिकाला मिळेल.
आणि हा जो काही फॉस्फरस आहे हा फवारणीद्वारे ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस तो त्वरित लागू होतो, पिकावर त्याचे जे काही परिणाम आहेत ते लगेच दिसतात आणि आपल्याला तुलनेने खर्चही कमी होतो. आणि यामध्ये जे काही फॉस्फरस वाया जाण्याचं प्रमाण आहे, म्हणजे जमिनीत ज्यावेळेस तुम्ही फॉस्फरस वापरता त्यावेळेस तो जो जमिनीत स्थिर होतोय तर फवारणीतून ती शक्यता कुठलीही राहत नाही. जेवढा फॉस्फरस तुम्ही दिलाय तेवढं पीक घेतं. योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेला योग्य सोर्सने जर आपण तो वापरला तर आपल्या पिकाला उत्पादन वाढीसाठी तेही मदत करतं. मग अशा पद्धतीने आपल्याला जे वरील पर्याय होते त्यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे आणि आपल्या पिकाला फॉस्फरसची पूर्तता करायची आणि पिकाचं उत्पादन आपल्याला प्रचंड वाढवायचे. एवढंच नाही तर आपलं पीक निरोगी आणि सशक्त ठेवण्यासाठी हे फॉस्फरस आपल्याला मदत करेल. त्यामुळे डीएपी जरी मिळाला नाही तरी पण आपण अजिबात मागे पुढे न पाहता इतर जे पर्याय त्यांचा विचार करायचा आहे आणि तो विचार करून आपल्या पिकाचं उत्पादन आपल्याला वाढवायचं आहे. मित्रांनो, या व अशाच माहितीसाठी Agrostarच्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी मित्रांना पाठवा, हा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Agrostar चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.